नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. सरकारी अधिकारी राहिल्याच्या नंतर, निवृत्त झाल्याच्या नंतर, बायको सरकारी अधिकारी ती निवृत्त झाली, पण तरी सरकारी निवासस्थान जे आहे ते सोडायचं नाही आणि वरती पुन्हा जो माज दाखवायचा आहे, ह्याचं जे काही राज आहे ते मी तुमच्यासमोर ठेवतो आहे. Congress चे प्रवक्ते असलेले आणि एरंडेलसारखं तोंड घेऊन कायमस्वरूपी वेडवाकडं बोलणारे त्यांचे प्रवक्ते Udit Raj, जे माजी सनदी अधिकारी आहेत, उच्चपदस्थ अधिकारी, बायको अधिकारी, सरकारी निवासस्थानामध्ये घुसून बसलेले होते. नोकरी संपली, सगळं झालं, निवृत्त झाले, बायकोही निवृत्त झाली, एक वर्ष झालं, घर सोडलं नाही. त्यांना वारंवार सांगण्यात आलं, पुन्हा मला नोटीसच का दिली नाही, काही नाही वगैरे. जेव्हा त्यांचं प्रत्यक्ष सामान बाहेर काढलं आणि तिथं त्या दरवाजाच्या समोर त्या सोफ्यावरती बसून त्यांनी जे रडगाणं सगळं मीडियाच्या समोर गायलं आणि आपलं दलित कार्ड समोर काढलं, हे नेहमीच होतं की असं काही घडलं की यांना सरकारी नियम राहिले बाजूला, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं, दलित असल्याचं व्हिक्टीम कार्ड असा तो इंग्रजीतला नेमका शब्द आहे, मराठीत त्याला तेवढा समांतर शब्द नाही म्हणून व्हिक्टीम कार्ड मी वापरतो. आणि लक्षात घ्या तुम्ही, बाबासाहेबांचं नाव घेताना कशासाठी, का माझ्यावर अन्याय केला म्हणून, दलित आहे म्हणून, पण प्रत्यक्ष बाबासाहेबांचं नाव त्याच्यासाठी घेत नाहीत की ज्या बाबासाहेबांमुळे सगळ्या सवलती लादून हे त्या प्रत्यक्ष पदावरती भोगले, बसले. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे भरपूर पगार त्यांनी उपभोगला, सगळ्या सोयी सवलती घेतल्या, बायकोनही सगळ्या सोयी सवलती घेतल्या. याच बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेले, त्या संविधानामध्ये कार्यकाळ संपल्याच्या नंतर सुद्धा सरकारी मालमत्ताचा उपभोग घेत राहा असं लिहिलेलं नाही. याच बाबासाहेबांनी त्यांनी लिहिलेल्या संस त्यांनी लिहिलेल्या संविधानामध्ये सरकारकडं जमा झालेला कर हा सर्वसामान्य जनतेने दिलेला आहे, त्याच्या पै न पैचा वापर काटकसरीनं कसा करावा किंवा आपलं घरचं समजून कसं करावं असं सांगितलेलं असताना त्याचा उलटा अर्थ, सरकारी संपत्ती म्हणजे आपल्या बापदाद्याचीच आहे आणि तिच्यावरती अवैध पद्धतीनं कब्जा करून घेण्याचं लायसनच आपल्याला जणू बापदाद्यांनी देऊन ठेवलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी देऊन ठेवले, असं यांची वर्तणूक आहे प्रत्यक्षामध्ये. नेहमी तुम्ही बघा, त्या देवयानी खोब्रागडे प्रकरणात सुद्धा जेव्हा तिला अमेरिकेमध्ये लगेच तिला तिचं दलितत्व आठवतं, हे उच्चपदस्थ अधिकारी बाकी सगळे फायदे घेतात तेव्हा त्यांना त्यांचं दलितत्व नाही आठवत, पण ह्यांच्यावरती काही बरं अन्याय झाला असं पण नाही, चौकटीमध्येच कारवाई झालेली आहे.
कायद्याच्या चौकटीमध्येच कारवाई झालेली आहे, नियमाप्रमाणेच कारवाई झालेली आहे. Congress च्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात सरकारी बंगले, ते सरकारी बंगल्यांचा गैरवापर, विविध संस्था आपल्या पक्षा उपपक्षाच्या नावानं काढायच्या आणि त्याच्यासाठीचे त्याचे कार्यालय म्हणून हे सरकारी कार्यालय, सरकारी निवासस्थानं दाखवायची, हे सगळे खेळ झालेले आहेत. हे सगळे पंटर, डावे, लिब्रांडू, समाजवादी सगळे निर्भय बनव, तुम्ही सगळे घ्या आपल्यापासून ते वरपर्यंतचे. ही जी सगळी खान मार्केट गँग होती ही सगळी सरकारशाहीवरती अवलंबून होती. महात्मा गांधीचं हे नाव घेतात पण प्रत्यक्षामध्ये महात्मा गांधींचं जे असरकारवादी तत्व होतं की सर्वसामान्य लोकांकडे जायचं, सर्वसामान्य लोकांकडून देणग्या गोळा करायच्या, सर्वसामान्य लोकांच्या सहकार्याने चळवळी चालवायच्या. यांना ह्यांनी नेमकं उलटं केलं. ते गांधीचा हा भाग बाजूला ठेवला आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांची जी समाजवादी नियोजनाची नीती होती आणि सरकारी पैशावरती हे सगळं पोसायचं जेणेकरून ते आपल्याला लाचार राहतील आणि कधीच आपल्या विरोधात जाणार नाही. सत्ताधाऱ्यांचं म्हणत नाही मी, सत्ताधाऱ्यांना लागून असलेली जी सगळी डावी चळवळ होती ती पूर्णपणे नासडून टाकायचं काम नेहरूंनी दिलेल्या ह्या धोरणांनी फेकलेले जे तुकडे होते ना अनुदानाचे, त्याच्यामधून हे सगळे लाचार झाले. ते चोराची एक फार मोठी विलक्षण असं कसब असतं. तो पहिल्यांदा त्या ज्या घरचा कुत्रा असतो त्या कुत्र्याला तो काही ना काहीतरी मांस खाऊ घालतो, काहीतरी खायला देतो आणि वश करून घेतो. मला इतकी घाणेरडी उपमा वापरायची नव्हती, पण आता उदित राज सारख्यांचं आंबट तोंड पाहिल्याच्या नंतर मला ह्याच्यापेक्षा काही घाण शब्द कसे सुचले नाही, मला ह्याचं आश्चर्य वाटायला लागलं. दोन म्हणजे एकोणीसशे ऐंशी नंतर विशेषतः सगळीच्या सगळी डावी चळवळ खलास का झाली, हे सगळे चळवळ करणारे गायब का झाले? कारण की सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळायचं नाही. इंदिरा गांधींनी जे धोरण ठरवलेलं होतं की यांच्या सगळ्यांच्या संस्थांना वेगवेगळ्या पद्धतीची मदत देऊन टाकायची, अनुदानं देऊन टाकायची. अगदी जुनं उदाहरण मी परत सांगतो तुम्हाला. Congress च्या काळामध्ये यशवंतराव चव्हाणांनी असं धोरण ठरवलेलं होतं की शेतकरी कामगार पक्षाचे जे कार्यकर्ते प्रमुख नेते त्यांना दारूचे गुत्तेच देऊन टाकायचे, लायसन त्याचं. त्याचा परिणाम असा झाला की पंधरा वर्षामध्ये ती चळवळ काय झाली वेगळं सांगायची गरज नाही. मी स्वतः ज्या परभणी जिल्ह्यामधून येतो त्या परभणी जिल्ह्यामध्ये एका शेतकरी कामगार पक्षाचा खासदार होता, शेतकरी कामगार पक्षाचा आमदार होता, आमचा नगराध्यक्ष शेतकरी कामगार पक्षाचा होता. आणि आज एक साधा नगरसेवक किंवा जिल्हा परिषदच्या गटातून एक सदस्य निवडून येणं मुश्किल झालेलं. सरकारी अधिकारी ज्या पद्धतीने सरकारी मालमत्तेचा गैरवापर करतात त्याच्यावरती ह्या सगळ्यांनी त्यांना असं पोसून ठेवलं होतं आणि ह्या कितीतरी सरकारी अधिकाऱ्यांना नंतर वेगवेगळ्या आयोगावरती नेमलेलं होतं. म्हणजे ही जशी स्वयंसेवी संस्थांना पूर्णपणे बाटून टाकण्याची नीती होती, तसंच निवृत्त न्यायाधीश झाला की त्याला एखाद्या आयोगावर नेमायचा, निवृत्त उच्च पदस्थ अधिकारी झाला की त्याला एखादं शासकीय पातळीवरचं काहीतरी पद निर्माण करायचं, त्याच्या निवासस्थान, खायची प्यायची भत्त्याची सोय करून टाकायची, पेन्शन तर आहेच. हा अतिशय घाणेरडा फॉर्म्युला, हे घाणेरडं सूत्र इंदिरा गांधींनी तर फार मोठ्या प्रमाणात वापरलं, सुरुवात नेहरूंनी करून दिली होती. Congress चं हे मूळ धोरणच आहे. आणि जेव्हा आता गेल्या अकरा बारा वर्षांमध्ये सत्ता नाही आहे, आता केंद्रातली नाही आहे, राज्यातली नाही आहे, राज्यसभा नशिबात नाही आहे, विधान परिषद त्या त्या राज्यातली, काही राज्यांमध्ये आहे, काही राज्यांमध्ये नशिबानं नाही तरी ती नशिबात नाही आहे. मग अशा पद्धतीचा जो सरकारी सगळ्या व्यवस्थेचा फायदा घ्यायचा आहे, टी ए डी ए बिलं उचलायची आहेत, काही विचारू नका तुम्हाला मी सांगतो. म्हणजे असे सुद्धा हे महान काही सरकारी निवृत्त अधिकारी आणि हे राजकीय नेते असे आहेत की त्यांना नियमाप्रमाणे मिळणारी सवलत, सोयी सवलत, भत्ते वगैरेचा वापर करतातच, प्रवासामध्ये सवलत मिळते, पण ज्या आयोजक संस्थेनं बोललेले बोलवलेले त्यांच्याकडून पूर्णच्या पूर्ण पैसे ते वसूल करतात. म्हणजे हा जो सगळा हरामखोरपणा सरकारी पैशावरती, सरकारी निधीवरती डल्ला टाकण्याचा जो आहे, ह्याच्यामुळे जे नुकसान होतं ना, आणि आता त्याच्या विरोधामध्ये जर हे सरकार कारवाई करत असेल तर हे आरडाओरडी करणार, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणार. यांना आपल्या दलित असल्याची जाणीव तेव्हा होते की जेव्हा ह्यांनी नियमाबाहेर काम केलेलं आहे. म्हणजे Udit Raj यांचा जो तडफडाट आहे तो तडफडाट म्हणजे एकानं तरी त्यांना असा प्रश्न विचारायला पाहिजे होता की हे सगळे तथाकथित पुरोगामी लिब्रांडू पत्रकार आहेत ना, की बाबा नियमाप्रमाणे बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणे सरकार चालतं आहे, त्याच्यामध्ये निवृत्त झाल्याच्या नंतर एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला किंवा पद संपल्याच्या नंतर एखाद्या राजकीय नेत्याला आमदार खासदारकी गेल्याच्या नंतर, मंत्रिपद गेल्याच्या नंतर किती दिवस ते सरकारी सरकारी निवासस्थान दाबून ठेवायचा अधिकार आहे बुडाखाली आपल्या? सांगा ना. या पत्रकारांनी हा प्रश्न विचारायला पाहिजे होता Udit Raj यांना किंवा बाकीचे सुद्धा कितीतरी आमदार खासदारांनी घरं लाटून ठेवलेले होते. ज्या मोठ्या प्रमाणामध्ये ही कारवाई गेल्या अकरा वर्षापासून मोदी सरकारने सुरू केलेली, त्याच्या विरोधात एक शब्द बोलत नाहीत हे. अगदी त्यांच्याही मंत्रिमंडळात आता मंत्री असलेले आणि तेव्हा मंत्री नव्हते त्या रामदास आठवलेंना सुद्धा त्यांचा बंगला खाली करायला लावलेला होता. ज्योतिरादित्य शिंदे यांना सुद्धा त्यांचा राहता बंगला त्यांनी खाली करून दिलेला होता. स्वतःच्या पक्षातले मंत्री, आमदार, खासदार यांना सुद्धा ह्याच कारवाईला तोंड द्यावं लागलेलं आहे भाजपच्या. आणि हे मात्र आता बोंबा मारणार की एक तर मी Congress वाला आहे म्हणून व्हिक्टीम कार्ड, दलित आहे म्हणून व्हिक्टीम कार्ड, हे स्वतः सनदी अधिकारी, बायको सनदी अधिकारी, स्वतः पुन्हा Congress चे प्रवक्ते, हे जे सगळे फायदे सगळ्या म्हणजे दाही बोटांनी, दाही काय वीस बोटं, पायाचे बोटं त्याच्यामध्ये घ्या, सगळंच लादायचे, हात पाय सगळंच मारायचे आणि सगळेच बेनिफिट आपल्याकडे घ्यायचे, तर वरती आव मात्र बाबासाहेबांच्या नावानं गळा काढून आणायचा आहे. त्यावरची ही उसंतवाणी. सामान फेकले कुणाचे बाहेर, मिळाला आहेर सरकारी, शासकीय घर बळकावे आज, काय त्याचे राज आहे बरे.
दलित म्हणून मिरवतो कार्ड, कारवाई हार्ड वाटे त्याला. बाबासाहेबांचा राखा तो सन्मान, पाळा संविधान आधी नीट. सरकारी संपत्ती नाही ती फुकट, आधी जाणा नीट तत्व हेची. जनता कारणे व्हावा सारा खर्च, कुणाच्या घरचं डबोले नाही. कांत जात पद त्याचा येई माज, हेच आहे राज वर्तनाचे, हेच आहे राज वर्तनाचे. आम्ही कालही Video केलेला होता की ज्या सरकारी अधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी सरकारीच कर्मचारी असलेल्या त्या महिला डॉक्टरवरती ज्या पद्धतीनं बलात्कार केला, ही जी सगळी कीड सरकारमध्येच वाढलेली आहे. आणि आता हा सुद्धा निवृत्त सरकारी अधिकारी सरकारच्याच असलेल्या मालमत्तेवर, शासकीय मालमत्तेवरती अनधिकृत अशा पद्धतीनं ताबा घेऊन बसतो. तुम्हाला दिलेलं निवासस्थान कार्यकाळापुरतं असतं, ते सोडत नाही आणि वरती पुन्हा गमजा करतो. त्यांचा माज बघा कसा आहे ते. एक तर जातीचा माज आलेला आहे आता सगळ्यांना, त्याचे फायदे घ्यायचेत म्हणून पद जे मिळालेलं होतं त्याचा माज आलेला आहे. आणि हे सगळं करून तुम्ही तुम्हाला ज्या सोयी सवलती मिळाल्या त्याचा उपयोग करून तुम्ही समाजासाठी काय करावं ते दिलं राहिलं बाजूला, हेच पुन्हा समाजाकडून ओरबाडून घ्यायला लागलेले आहेत. आपल्याकडे ते अतिशय काय म्हणता येईल त्याला इरसाल अशी म्हण आहे, सतीच्या घरी बत्ती आणि शिंदळीच्या दारी हत्ती. प्रामाणिकपणे कर भरणाऱ्या लोकांवरती थोडं जर काही कमी जास्त झालं किंवा थोडंसं अगदी वीज बिल भरायला उशीर झाला तरी लगेच ते कर्मचारी येऊन तुमची वीज कापतात. तुम्हाला कर भरायला उशीर झाला की लगेच तुम्हाला कारवाईवरची कारवाईची नोटीस येते. तुम्ही अगदी रॉंग जागी गाडी पार्किंग केली तरी तुम्हाला चलन फाडावं लागतं. आणि हे सगळे सरकारचे जावाई असलेले हे सगळे सरकारचे कर्मचारी आणि राजकीय नेते सर्रासपणे जेव्हा नियम तोडतात, सर्रासपणे अवैध पद्धतीनं कब्जा करून बसतात आणि कारवाई केली तर वरती पुन्हा तोंड करून बोलतात आणि त्यांना विचारायची ह्या पुरोगाम्यांची हिंमत नाही. यांच्यावरती हेच नाही, पुढे जे जे कोणी असे असतील त्या सगळ्यांवरती कारवाई व्हावी अशी सर्वसामान्य जनतेकडून आम्ही मागणी करतो आहोत. इथेच थांबूयात. धन्यवाद.